ठाकरे गटाकडून लोकसभेची तयारी, नाशिकमध्ये महाअधिवेशनाचे आयोजन. आगामी काळातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेना गटाचे महाअधिवेशन 23 जानेवारीला नाशिकमध्ये आयोजित करण्यात आले आहे. या अधिवेशनात राज्यभरातून असंख्य पदाधिकारी उपस्थित राहणार असून यात लोकसभा निवडणुकीची रणनीती आखली जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर आज खासदार संजय राऊत यांनी अधिवेशन तयारीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी अधिवेशन तयारीसंबंधी आवश्यक त्या सूचना आयोजकांना केल्या आणि वेळी राऊत त्यांच्यासोबत ठाकरे गटाचे स्थानिक पदाधिकारी उपस्थित आहे. दरम्यान महाअधिवेशनाच्या परिसरात मोठ्या प्रमाणात फलकबाजी करण्यात आल्याने विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात बॅनरवार पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे 22 व 23 जानेवारीला नाशिक दौऱ्यावर आहेत. या दरम्यान उद्धव ठाकरे भगूर येथील स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक, काळाराम मंदिर आदी ठिकाणांना भेटी देणार आहेत. हॉटेल डेमोक्रेसी येथे राज्यव्यापी अधिवेशन होणार आहे. तसेच नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानावर ठाकरे गटाची जाहीर सभा होणार आहे. या सभेला राज्यभरातून 1700हून अधिक पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनादरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीची रणनीती आखली जाणार आहे. तसेच निवडणुकीचे रणशिंग फुंकले जाण्याची शक्यता असल्याने ठाकरे गटाचे हे महाअधिवेशन महत्त्वाचे मानले जात आहे. उद्यापासून म्हणजेच 2 दिवस उद्धव ठाकरे नाशिक दौऱ्यावर आहेत. 22 जानेवारीला उद्धव ठाकरे विमानमार्गे दुपारी नाशिकच्या दिशेने रवाना होणार आहेत. दुपारी 4 वाजता ते नाशिकमधील भगूर येथील वीर सावरकर स्मारकाला भेट देऊन अभिवादन करणार आहेत. 5 वाजता काळाराम मंदिराचे दर्शन घेऊन गोदेच्या आरतीची समारंभाला उपस्थित राहणार आहेत. 23 जानेवारीला उद्धव ठाकरे सकाळी डेमोक्रेसी हॉटेल येथे आयोजित राज्यव्यापी महाअधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. यावेळी आगामी लोकसभेची रणनीती आखली जाणार आहे. त्यानंतर सकाळी 7 वाजता अनंत कान्हेरे मैदानावर शिवसेनेची जाहीर सभा होणार आहे. तेथे उद्धव ठाकरे उपस्थित राहणार आहेत. या सभेला राज्यभरातून 1700हून अधिक पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.